हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट, पेन्शन योजना, सेवानिवृत्तीचे वय, आरोग्य विमा आणि इतर मागण्यावर लवकरच निर्णय. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहणार आहोत या मागण्यावर लवकर निर्णय. पहा इतिवृत्त, पहा सविस्तर. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. इतरांना शेअर करायला विसरू नका. आपल्यासमोर आपल्यापर्यंत नवनवीन अपडेट घेऊन येणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. 21 जून 2024 आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित असलेल्या मागण्यासंदर्भात नुकत्याच मंत्रालय येथे एक महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये कर्मचाऱ्यांच्या पेन्शन योजना लागू करणे, सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करणे, निवृत्ती वेतन तसेच महिला कर्मचाऱ्यांच्या संदर्भातील महत्त्वाची मागणी आदी इतर महत्त्वाच्या विषयावर बैठकीत चर्चा करून मुख्य सचिवांनी संबंधित विभागांना निर्देश दिले आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजना. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना दिनांक 1 नोव्हेंबर 2005 नंतरच्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याची महत्त्वपूर्ण मागणी बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहे. या संदर्भात मार्च महिन्यामध्ये झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्य सरकारने घोषित केल्याप्रमाणे सुधारित पेन्शन योजना अधिसूचना जारी केली असून यामध्ये महासंघाने सुचवलेल्या बाबीचा समावेश करण्यासंदर्भात महत्त्वाची मागणी करण्यात आली आहे. या संदर्भात कारवाई सुरू असल्याचे सांगण्यात आले आहे. सेवानिवृत्तीचे आता 60 वर्ष होणार. त्याचबरोबर राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे इतर 25 राज्याप्रमाणे 60 वर्षे करण्यात यावे, या मागणीवर चर्चा करण्यात आली असता सदर विषय हा माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या स्तरावर निर्णय घेण्यासाठी सादर करण्यात आला आहे. ग्रॅज्युटी रक्कम वाढणार. तसेच सेवानिवृत्तीची मृत्यू उत्पन्नाची ग्रॅज्युटी सध्याची कमाल मर्यादा ही 14 लाखावरून केंद्र शासनाच्या धर्तीवर 20 लाख इतकी करण्यात यावी. या संदर्भात शासन स्तरावर कारवाई सुरू असल्याचे सांगण्यात आले आहे. राज्यातील आशा स्वयंसेविका व गट प्रवर्तकांचा ह्या महिन्याच्या वाढीव मोबदला मंजूर, महिला कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय. राज्यातील महिला आणि अधिकाऱ्यांच्या कार्यालयाच्या ठिकाणी सुयोग्य सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासंदर्भात माननीय सचिव, महिला व बालकल्याण विभाग यांच्याशी झालेल्या चर्चानुसार तातडीने अंमलबजावणी करण्याबाबत सूचना निर्गमित व्हाव्या. या संदर्भात विश्रामगृह, निवासस्थान व स्वच्छतागृहाच्या सोयीसुविधा प्राधान्याने उपलब्ध करून देण्यात याव्या, अशा संबंधित विभागांना सूचना देण्यात आल्या आहेत. कर्मचाऱ्यांना सुधारित कॅशलेस आरोग्य योजना. याचबरोबर राज्य शासकीय कार्यरत असणाऱ्या सेवानिवृत्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना अंतर्गत सुधारित कॅशलेस आरोग्य योजना लागू करावी. या मागणीच्या संदर्भात सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी आभा कार्ड उपलब्ध करून देण्याबाबत आवश्यक कारवाई करण्यात यावी, असे निर्देश माननीय मुख्य सचिवांनी संबंधित विभागांना दिले आहेत. त्याचबरोबर राज्य शासकीय अधिकाऱ्यांना 3 लाभाच्या सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा लाभ व इतर अन्य महत्त्वपूर्ण मागण्यासंदर्भात सविस्तर चर्चा करून महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. सविस्तर इतर विषय बैठकीचे इतिवृत्त पाहूया. 19 जून 2024चे महत्त्वपूर्ण इतिवृत्त आहे.
ह्या संपूर्ण इतिवृत्तचे ज्या मागण्या आहेत त्या मागण्या ह्या मागण्या होणार मान्य. 10 जून 2024ला या बैठकीमध्ये हे अधिकारी उपस्थित होते. मागण्या होणार मान्य. इतिवृत्त Akil Tamboli sir classes description बॉक्समध्ये लिंक, तिथून डाउनलोड करू शकता.